Edu Marathi चॅनलच्या सर्व व्ह्युअर्सना सप्रेम नमस्कार. हा व्हिडिओ अशा लोकांसाठी की ज्यांना अजूनही वाटते की जिल्हा परिषद शाळा ह्या चांगल्या राहिल्या नाहीत, तिथले शिक्षक शिकवत नाहीत, पहिल्यासारखं वातावरण राहिलं नाही, त्यापेक्षा आपण इंग्रजी माध्यमामध्ये आपले मुलं पाठवूया आणि चांगलं सुटाबुटामध्ये आपला मुलगा जाईल आणि काहीतरी बनून येईल. परंतु तुम्ही जर नीट बघितलं तर हे इंग्रजी माध्यमाचं जे पेव आहे ते मागील दहा पंधरा वर्षापूर्वी फुटले होते आणि ज्या दहा पंधरा वर्षापूर्वी ह्या इंग्रजी माध्यमाच्या शाळा होत्या तेथील मुले आता जवळपास दहावी बारावी करून बाहेर पडत आहे. नक्कीच जर तुम्ही बघितलं तर आता जिल्हा परिषदमधून बाहेर पडलेले मुलं आणि इंग्रजी माध्यमातून बाहेर पडलेले मुलं यांचा जर तुम्ही C E T, NEET, J double E यामध्ये जर परफॉर्मन्स बघितला तर बऱ्याच ठिकाणी आपल्याला असं आढळतं की जवळपास हे मुलं सारख्या स्कोरवर असलेले आपल्याला दिसतात किंवा इकडे देखील टॉपर्स आहे, तिकडे देखील टॉपर्स आहे. याचा अर्थ इंग्रजी माध्यमाचं जे फॅड आलेलं होतं ते काही स्पष्टपणे सिद्ध झालेलं नाही. त्याचमुळे आपण आता म्हणू शकतो की नक्कीच जिल्हा परिषदेच्या शाळामध्ये जर आपण मुलं पाठवली तर आपला पैसाही वाचेल आणि जी काही आपल्याला समाजामध्ये एक गोष्ट बघायला मिळते की त्याचा मुलगा जातो म्हणून मी टाकतो, तर अशा पालकांसाठी हा जो व्हिडिओ आहे हा अत्यंत महत्त्वाचा आहे, तुमचा आत्मविश्वास वाढवणार आहे. व्हिडिओ नक्की काय आहे ते बघूया. या मुलाचे जे पालक आहेत ते अत्यंत उच्च शिक्षित आहे, उच्च शिक्षित देखील आहे आणि उच्च पदस्थ देखील आहे. इतके उच्च पदस्थ की वडील आहेत क्लास वन अधिकारी आणि आई आहे प्राध्यापिका आणि त्यांच्या मुलीचा जो प्रवेश आहे तो घेण्यात आलेला आहे जिल्हा परिषदेच्या शाळेत. बातमी काय आहे ते बघूया. जिल्हा परिषदेचे शिक्षण चांगले असूनही पालक मात्र इंग्रजी शाळांकडे वळत असताना माजलगाव येथील रहिवासी व अंबाजोगाई येथील जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्थेतील ज्येष्ठ अधिव्याख्याता श्रीकिशन देशमुख क्लास वन अधिकारी यांनी त्यांची मुलगी सानिका हिचा गुजर पंचशील नगर येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये पहिलीच्या वर्गात प्रवेश घेतला. श्रीकिशन देशमुख यांच्या पत्नी किरण देशमुख या माजलगाव येथील लोकनेते सुंदरराव सोळंके महाविद्यालयात प्राध्यापक आहे. आर्थिक परिस्थिती सक्षम असताना देखील त्यांनी मुलीचा माजलगावपासूनच जवळ असलेल्या सावरगाव केंद्रांतर्गत गुजर पंचशील नगरच्या जिल्हा परिषदेच्या शाळेत प्रवेश घेतला.
पालक देशमुख यांचे हे पाऊल जिल्हा परिषद शाळा टिकवण्यासाठी सूचक असल्याचे दिसून आले आहे. त्याचप्रमाणे त्यांच्या निर्णयाचे सर्व स्तरातून या ठिकाणी स्वागत केले जात आहे. या बातमीतून नक्कीच आपण प्रेरणा घेतली पाहिजे की इतके मोठे लोक, बऱ्याचदा आपण असं बघतो की आर्थिक परिस्थिती नसते, शेतकऱ्याची मुलं, त्याचप्रमाणे हातावर काम असणाऱ्या लोकांची मुलं हे देखील इंग्रजी माध्यमाच्या शाळेत जातात. आर्थिक परिस्थिती नसताना सुद्धा पोटाला चिमटे काढून या मुलांना शिकवलं जातं, अव्वाच्या सव्वा फी भरली जाते, तिथे कशी वागणूक दिली जाते हे देखील आपण चांगलं बघतो. तिथं फक्त जे हुशार मुलं आहेत त्यांच्याकडेच जास्त लक्ष दिलं जातं आणि हे जे चाळीस विद्यार्थ्यांची बॅच असते त्याच्यामधील दहा मुलं जे प्रत्येक वर्गामध्ये हुशारच असतात त्यांच्याकडे लक्ष दिलं जातं आणि तीस मुलांकडून मात्र फक्त फी वसुलीचा प्रकार हा इंग्रजी माध्यमामध्ये सुरू असतो. त्याचमुळे आपल्याला या ठिकाणी आता कुठेतरी विचार करण्याची वेळ आलेली आहे आणि आपल्याच जिल्हा परिषदेच्या शाळा ही टिकवण्याची वेळ आलेली आहे. त्याचमुळे नक्कीच हे जे क्लास वन अधिकारी आहेत, त्याचप्रमाणे जे काही उच्चपदस्थ अधिकारी आहेत यांनी सुरुवातीला विश्वास दाखवणं गरजेचं आहे, कारण की हेच समाजामध्ये काही ना काही उदाहरणं देत असतात आणि त्याचनुसार उदाहरणादाखल यांनी जर यांची मुलं जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये टाकले तर नक्कीच इतर लोक देखील त्या शाळांमध्ये टाकण्यासाठी प्रवृत्त होतील. परंतु या ठिकाणी शिक्षकांचे देखील कर्तव्य आहे की त्यांनी चांगल्या पद्धतीचं आणि गुणवत्तापूर्ण शिक्षण देणं गरजेचं आहे. क्वालिटी असेल तर तुम्हाला ॲडमिशनसाठी फिरण्याची गरज नाही, लोक स्वतःहून तुमच्याकडे येतील. त्याचमुळे दोन्ही गोष्टी या ठिकाणी महत्त्वाच्या आहे, पालकांचा सहभाग आणि शिक्षकांचा सहभाग यामुळे जिल्हा परिषदेच्या शाळांना चांगले दिवस आल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे नक्की मेन्शन करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून लोकांना याबाबतची प्रेरणा मिळेल. धन्यवाद.